गुरुवर्य अनंत महाराज काळे यांचा सुश्राव्य असं कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. तेव्हा
अत्यंत उत्साहाचा हा सोहळा आहे. याच आनंदातून, याच उत्साहातून आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खास करून कीर्तनाला सुरुवात करत असताना मी सर्व भाविकांना विनंती करेल का आपल्या कवठे गावातील तरुण मंडळींसाठी एकदा आपण सर्वांनी टाळी वाजवून त्यांचे मागच्या टाळी नाही का. खरं तर चार वर्ष झाले ना, चौथं वर्ष आहे हे आपलं. साईबाबांच्या भेटीसाठी आपण पायी जात असतो आणि आल्यानंतर आजचा हा दिंडी समाप्तीचा सोहळा आहे. खरं तर लक्ष द्या माझ्याकडे, दिंडी सोहळ्याची समाप्ती याला वारकरी संप्रदायामध्ये पडशी सोड म्हणतात. याला काय म्हणतात? पडशी सोड म्हणतात. आपण जरी साईबाबांच्या भेटीला जात असाल तरी पण माझं सांगणं असं असेल का आपल्या दिंडीची सांगता सुद्धा जसा पडशी सोडचा कार्यक्रम होतो त्या पद्धतीने झाला पाहिजे. फार काही वेगळं नसतं, पण जसं आपण काल्याच्या कीर्तनामध्ये दही लाही वाटतो तसं दिंडीच्या समाप्तीच्या पडशी सोडच्या कार्यक्रमाला फक्त लाह्या वाटाव्या लागतात. आणि म्हणून मी आल्यानंतर आपल्या तरुण मंडळींना सांगितलं का गावामध्ये जर भेटल्या तर एखादा किलो काय घेऊन या, लाह्या घेऊन या. त्याची प्रक्रिया फार मोठी नसते. आणलेल्या लाह्या फक्त एखाद्या नव्या उपरण्यामध्ये बांधून त्याचं गाठोडं या ठिकाणी आणून ठेवा. कीर्तनाच्या समाप्तीच्या वेळेस आपल्याला पडशी सोडचा तुका म्हणे सोडिल्या गाठी हा अभंग म्हणून हा पडशी सोडच्या कीर्तनाचा कार्यक्रमाचा शेवट करावा लागतो. म्हणून संयोजकांना एक विनंती आहे, आपल्यापैकी कोणी गेलेलं नसेल पुढाकारातून, योगदानातून, ठीक आहे, सहभागातून श्री साई प्रतिष्ठान कवठे कमळेश्वर, आपल्या गावातील ग्रामस्थ, जुने जाणते माणसं सगळ्यांच्या सहभागातून हा पायी दिंडी सोहळा आपल्या जवळच असलेल्या साईबाबांच्या शिर्डी गावामध्ये आपण बाबांच्या भेटीसाठी जातो. याही वर्षी आपण गेलो. खर तर साईबाबा यांना अवलिया संत म्हणतात. काय म्हणतात बोला? सगळेच बोला, नाही तर काही जण म्हणतील तुला लय जोर आला तर तू आपला बोल एकटा, नाही का? अवलिया संत म्हणतात. किंवा याही पुढे जाऊन सांगतो, साईबाबा हे आजानबाहू होते. काय होते? आजानबाहू. आणि आजानबाहू ज्या वेळेस एखादा अवतार होतो त्याला युग पुरुष म्हणतात. त्याला काय म्हणतात? युग पुरुष. आजानबाहू म्हणजे काय? ज्याचे हात गुडघ्याच्या खाली किंवा गुडघ्यापर्यंत पोहोचतात. सर्वसामान्य संसारिक माणसाचा हात कधीही गुडघ्यापर्यंत पोहोचत नाही. लगेच गुडघ्याला हात लावायची गरज सुद्धा नाही. उभे नाही आणि बसलेले पण नाही. <laughs> सोमनाथ महाराज, मला देवाने डोळे खूप मोठे दिलेले, <laughs> त्याच्यामुळे माझा आवाका थोडा मोठा आहे सीसीटीव्हीचा, <laughs> नाही का? आजान बाहू ज्याचे हात गुडघ्यापर्यंत किंवा त्याही पुढे जातात. आणि मग असे जे युग पुरुष ज्या ज्या युगामध्ये अवताराला येतात ते कमी असतात, ते जास्त नसतात. थोडक्या थोडक्या प्रमाणामध्ये ते जन्माला येतात. मी जाता जाता सांगतो, प्रत्येक युगामध्ये काही लोक ठराविक होतात. योगायोगानं आपल्या जिल्ह्याचं नाव पहिलं अहमदनगर होतं, आता काय झालंय? अहिल्यानगर झालं. अहिल्याबाई होळकर सामान्य विभूती नाहीये भाविकांनो. आतापर्यंत चार युग झाली, सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग. चार युगांमध्ये एका एका युगामध्ये फक्त एक एकच पुण्यश्लोक झाला. पुण्यश्लोक किती झाले? त्या काळातली कितीही लोकसंख्या असू द्या, आता जर भारताची लोकसंख्या मोजली तर एकशे चाळीस कोटी आहे. जगाची लोकसंख्या आठशे पन्नास कोटीपेक्षा जास्त आहे. त्या त्या काळामध्ये लोकसंख्या कमी जास्त असू शकते, पण या सगळ्या लोकसंख्येमध्ये पुण्यश्लोक व्यक्ती फक्त एकच झाली एका युगामध्ये. आणि मग सत्यलोकामध्ये, सत्ययुगामध्ये धर्मराजांसारखे पुण्यश्लोक होते. मी महाराष्ट्राच्या मातीमध्ये सांगेन, इथे तुकोबारायांचा, ज्ञानोबारायांचा जन्म झाला तरी सुद्धा पुण्यश्लोक कोण असतील तर त्या फक्त अहिल्याबाई होळकर आहे. फक्त एकट्या अहिल्याबाई होळकर या युगामधल्या, कलियुगामधल्या. काय केलं त्यांनी? लोकांच्या पाण्याच्या पिण्याची व्यवस्था व्हावी म्हणून त्यांनी गावोगावी काय खांडल्या? विहिरी खांडल्या. हे काम फक्त त्यांचं महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाहीये, समस्त भारतामध्ये त्यांनी ते काम केलं. महादेवाचे मंदिर गावोगावी बांधले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपण काशीला ज्या काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला जातो, आज हे काशी विश्वेश्वराचं आजचं जे आपण दर्शन घेतो, हे मंदिर कुणी बांधलं असेल तर ते आपल्या अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं आहे. म्हणून आता जे अं, मोदींनी जे कॉरिडॉर दर्शन व्यवस्था केली याच्याकडे जाण्यासाठी, काशीच्या मंदिराकडे जाण्यासाठी खूप चांगली व्यवस्था केली जाण्यासाठी. पहिल्यांदा सगळ्या गल्ली बोळा असायच्या, खूप गर्दी असायची. म्हणून आता जी व्यवस्था केलेली आहे ह्या व्यवस्थेमध्ये गंगा नदीच्या घाटाकडून ज्या वेळेस आपण काशी विश्वेश्वराच्या दर्शनाकडे जातो त्यावेळेस जात असताना मंदिर नंतर येतं आणि अहिल्याबाई होळकरांचा पुतळा आधी येतो. तिथं भला मोठा अहिल्याबाईंचा पुतळा उभा केलेला आहे. मला यातून फक्त सांगायचं काय आहे का काही लोक हे एका एका युगामध्ये अल्प विभूती भेटतात. साईबाबांनी त्यांच्या जीवनामध्ये भक्ती मार्गाला लोक लावले. साईबाबांनी आलेल्या आपल्या भाविकांना देवाकडे जाण्याचा वाटा दाखवल्या. आणि साईबाबांनी त्यातल्या त्यात मुख्य काम काय केलं तर पहिलं एक काम केलं, या जगाला एक संदेश दिला श्रद्धा आणि सबुरीचा. आणि दुसरं काम काय केलं असेल तर ते केलं म्हणजे धर्मनिरपेक्षतेचं. धर्मनिरपेक्षतेचं सर्वात मोठं काम कोणी केलं असेल तर ते साईबाबांनी केलं. का केलं तर मला असं वाटतं कोणत्याही समाजाचा माणूस असं ठामपणे सांगू शकत नाही बाबा आमच्या समाजाचे होते. ही धर्मनिरपेक्षता. म्हणून त्यांच्या मस्तकी डोकं ठेवायला येणारे हिंदू पण सापडतात, मुस्लिम पण सापडतात. दोन तीन गोष्टींचा त्यांचा कधीही आपले आई वडील कोण समजले नाही, त्यांचं जन्म ठिकाण शेवटपर्यंत समजलं नाही. कोणत्याही ग्रंथामध्ये साईबाबांचा जन्म या गावात झाला असेल असा उल्लेख नाही आणि शेवटपर्यंत ते कधी समजलं नाही. त्यांचा धर्म कोणता हे त्यांनी जगाला समजू दिलं नाही. मला असं वाटतं याता याती धर्म नाही विष्णुदासा हे तुकोबारायांनी जे अभंगात सांगितलं ते आमच्या साईबाबांनी सत्यात आणून दाखवलं. मी कोणत्या धर्माचा हे सुद्धा समजलं नाही पाहिजे. आणि धर्मनिरपेक्षतेचं काम साईबाबांनी करून दाखवलं. तुम्हाला एक सांगू का जाता जाता भाविकांनो, माझं वाक्य फक्त काळजीपूर्वक ऐका. आपल्याकडे दोन गोष्टी आहेत. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे आणि त्या संविधानामध्ये या भारतातल्या माणसानं कसं वागायचं त्याच्यासाठी काय काय नियमावली आहे. व्यक्ती स्वातंत्र्य असलं तरी त्याच्यासाठी काही नियम पण आहे.
आणि मग गुन्हेगारी होऊ नये किंवा अराजकता माजू नये म्हणून ते या कायद्याची व्यवस्था आपल्या संविधानात केलेली. पण मी कीर्तनाच्या माध्यमातून सांगेल, त्या संविधानाची जी अंमलबजावणी आहे ती मला असं वाटतं संतांनी त्यांच्याही अगोदर करून ठेवलेली. म्हणून या समाजामध्ये शांतता, संस्कार, संस्कृती ही फक्त धाकानं नाहीये, ही विचारा नाही. बऱ्याच कुटुंबातल्या बापाचं जर वागणं चांगलं असेल तर त्या मुलाचा पाय कधीच फसत नाही, कधीच वाकडा पडत नाही. का पडत नाही? तर त्याच्यावर त्या पद्धतीच्या संस्काराचं काय झालेलं असतं, संक्रमण झालेलं असतं. मग प्रत्येक गोष्ट दबावापोटी माणूस तसं वागतो असं काही नसतं, भीतीपोटी वागतो असं काही नसतं. संस्काराचं जर संक्रमण व्यवस्थित झालं तर मला असं वाटतं माणूस चांगल्या मार्गाने चालतो, तो वाम मार्गाला जात नाही किंवा चुकीच्या मार्गाला जात नाही.
प्रेमाचा व्यवहार गोविंदाचे ओवाळते. बाळा प्रौढाने ओवाळती परमानंदा. नामावळे केशवाचे कोणी राहिलो तटस्थ.
युगे अठ्ठावीस साहेब दत्तात्रय बोहकडे आपल्या या गावाचे जावई आहे, त्यांचं सुद्धा टाळी वाजवून एकदा आपण या ठिकाणी टाळी जरा मोठ्यानं वाजवा, मागच्यांनी पण वाजवा, स्वागत करूया, त्यांचे आभार मानूया. श्री साई प्रतिष्ठान तरुण मंडळ असेल त्यांचेही आभार, ज्यांचं अन्नदानाला योगदान असेल त्या सर्वांचे आभार मानूया.